टाकला नाही म्हणून हे सगळं घडलं असेल असं माझं एक प्रारंभी अंदाज आहे.
भाऊ, एकंदरीत आपण माजी नगरसेवक नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे आहात, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा यांचे चिरंजीव आहात. एकंदरीत माध्यमामध्ये सकाळपासून जे बातम्या येत आहेत त्या अनुषंगानं आपली भूमिका, मत काय आहे?
भूमिका अशी आहे की आम्ही सगळे अस्वस्थ आहोत, कारण एक महाराष्ट्रातला एक खूप मोठा एक नेता असा, भारतातलाही सांगू शकता, टॉप दोन तीन नेत्यांमध्ये काँग्रेसमध्ये ज्यांची खरी कुवत होती असा नेता, अशा नेत्याने आज आपल्या पदाचा पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आम्ही अस्वस्थ आहोत आणि पुढचं काय घडणार आहे ते आतापर्यंत आता कोणालाही काही माहीत नाही. साहेबांशी जेव्हा संपर्क होईल तेव्हा या गोष्टीबाबत सविस्तर खुलासा होईल.
म्हणजे आमचं एक म्हण म्हणणं आहे की जर साहेबांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाच तर आपण एकंदरीत नांदेडच्या नेतृत्वाच्या निमित्तानं आपण साहेबांसोबत असाल का काँग्रेससोबत असाल?
बघा, ही तर भूमिका ज्या त्या नेत्याची वेगवेगळी भूमिका आहे, पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची अशी भूमिका होती, एक चांगला म्हणजे नेतृत्व असं होतं की ज्यांनी जिल्हा अक्षरशः जिल्हा नाही सगळ्या महाराष्ट्रभर काँग्रेसला सांभाळणार नेतृत्व. आता साहेब येऊन जे काही चर्चा होतील, चर्चेअंती जे ठरल ते सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे, त्याचं तत्व आहे.
दिनांक बारा फेब्रुवारी एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळा राजकारणातली भूकंप म्हणलं तरी हरकत नाही, कारण मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या नांदेड जिल्हा शहर काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या मी समोर उभा आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल अशा पद्धतीचं सर्वच्या सर्व प्रसारमाध्यम असतील, सर्व गोष्टीमध्ये या ठिकाणी यंत्रणा सुरू झाली आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणात असेल, त्यासोबतच मी ज्या भागामध्ये नांदेडमध्ये आहे त्या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण यांची जिल्हा परिषद असेल, नांदेड वाघाळा शहर महापालिका असेल, बाजार समिती असेल, एकंदरीत सर्वच्या सर्व राजकारणावरती निश्चितपणे नांदेड नाही तर मराठवाडा आणि विदर्भावरती एक वर्चस्व असणारं व्यक्तिमत्व म्हणून अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं. जर अशा पद्धतीचा एक मोठा नेता काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत जर जात असेल तर येत्या काळामध्ये नांदेड, मराठवाडा आणि विदर्भ आणि जो अशोकरावजी चव्हाण यांना मानणारा जो वर्ग आहे त्यांच्यामध्ये मात्र या गोष्टीमुळे मोठ्या प्रमाणात खलबत वेगळ्या पद्धतीचे होते आहेत. ज्या पद्धतीनं राजकीय विश्लेषक सांगता आहेत की जवळपास अकरा ते बारा आमदार त्यांच्या समर्थनात बाजूने आहेत. येत्या दिवसांमध्ये आपल्याला एक दोन दिवसांमध्ये हे चित्र स्पष्ट होईल. परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक दिवसांपासून एक वेगळी खेळी जी की अशोकराव चव्हाण यांना गाठायचं, त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळवायचा, अशा पद्धतीचा राजकारण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं जाते होतं आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं हे यशस्वी झालेत की काय असं या ठिकाणी म्हणावं लागेल. परंतु आजही नांदेडला काँग्रेसचा बालेकिल्ला जो अशोकराव चव्हाणांनी साबूत ठेवला होता, काही अंशी त्यांच्या बाजूनं काही लोक उभी राहतील, परंतु येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहावं लागेल की नांदेडच्या या ठिकाणी एकंदरीत राजकारणाच्या माध्यमातून आपण पाहत आहात पक्ष कार्यालयामध्ये शुकशुकाट पाहायला या ठिकाणी मिळतो आहे. येत्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाण हे जर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केले तर येणारं राजकारण हे काँग्रेसचं नेतृत्व करणारं कोण असेल हे आपल्याला पाहावं लागेल. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.